हे भाजप सरकार आले आपण बघत अस की रोज काय ना काय अशा वाईट घटना आहेत आणि हे वाईट बोलतात यांना वाईट भरायची ट्रेनिंग दिली जाते काय त्यांच्या कार्यकर्त्यांना मला हे आश्चर्य वाटतंय आता जवळ अडीच वर्ष आलं असेल की रोज एक नवीन भांडण निर्माण करते आणि लोक काय ना काय करतात हे आमचे जे च जयंत पाटील साहेब आहेत ते एकदम संयमी शांत स्वभावाचा माणूस आणि अर्थ खातं एरुकेशन डिपार्टमेंट की त्याची सुद्धा अर्थ खातं समाजी ते मिनिस्टर होते मातोशी किती चांगली असेल याचा विचार केला पाहिजे त्याच्या आई त्याला दिसली नाही का हे कळत नाही मला आपली आई आपल्या आईसारखी असते आणि जयंत पाटील साहेब एक संयमी मुसद्धी कार नेता आहे आमचे ते अध्यक्ष असतात त्यांनी अनेक वर्ष आमची यशस्वी झर झर सांभाळली अशा नेत्याला बोलल्याबद्दल गोपीचंद पटकलचे जे मंगळसूत्र चोर आहेत त्यांना त्यांचा आम्ही पाठीचा प्रतिष्ठ करतो आणि यापुढे पडले असं काही करत असतील तर त्यांची कुठं काढीसाठी आम्ही दगड करण्याचा प्रयत्न करू बी जे सत्ता असल्यापासून माणूस की संपलेल्याचा भास सगळ्या जनतेला होत आहे आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या विरोधात जे वक्तव्य पडळकर साहेबांनी केलं आम्ही त्यांना साहेब म्हणतो कारण ही आमची माणुसकी आहे आमच्या भारताची आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे विरोधकांचा जरूर विरोध करावा पण इतक्या खालच्या थराला जाऊन ज्या या पडळकर साहेबांनी जो जयंत पाटील साहेबां साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं हे अतिशय अनंदनीय आहे आणि आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आहोत